दुरी दुऱ्या आता चालू होती म्हणजे दुरी पहिला प्लॉट आता अं, शेवट आहे.
म्हणजे त्याच प्लॉटच्या दुऱ्या? हां.
आता दुऱ्या अजून आठ पंधरा दिवसात.
तो किती तारखेची लागवड होते त्या?
तर दहा ऑगस्ट.
दहा ऑगस्टच्या त्याच्या दुऱ्या चालू होतील.
हो.
ठीक आहे. दुरीला माल कसं काय?
चांगलं आहे.
आणि आता नंतरच्या काही लागवड आहे का चालू लेटमधल्या?
नाही नाही नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 6 December दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी निम्म्या निम्म्या लाईनपर्यंत झाले, दोन लाईन अर्ध्यापर्यंत आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय बाजारभाव निघाला. वीस किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी वीस किलोसाठीचे बाजारभाव. काय भाव मागितलं दादा मीडियम?
अजून मागितलीच नाही राव.
कुठली कुठला माल आहे आपला?
शिंदवड, शिंदवड.
हां, शिंदवडचा. ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
आपल्या अपेक्षा आहे पाचशे साडेपाचशे पर्यंत झालं.
प्लॉट आवरत आले का?
संपले आज जवळजवळ सगळे.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती होती?
ती कीर्तिमान आहे, दोन कीर्तिमान.
हां, दोन्ही कीर्तिमान.
अरे
ठीक ठीक आहे, चालेल चालेल. नमस्कार.
नमस्ते सर, नमस्ते.
काय चालू आहे आजची मंडी, काय निघाली?
बढ़िया मंडी है, पाँच सौ की चालू है, साढ़े चार सौ पाँच सौ की.
पाँच सौ की और हाईएस्ट क्या जा रहा है अभी?
मीडियम चल रहा है चार सौ साढ़े तीन सौ बस.
ठीक आहे, ओके. अपना मीडियम आहे ना?
और सब ठीक है ना? हाँ, मीडियम.
ओके. कुठला माल आहे काका?
हाँ.
वरखेडाच. काय भाव मागितला आज?
चाललंय आता काय व्यापाराशी बोलणं चाललंय ना.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. काय भाव मागितला आज?
मागू राहील साडेचार.
साडेचारशेपर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
गेला पाहिजे सहाशे पर्यंत.
सहाशे रुपयेपर्यंत. व्हरायटी कोणती दादा ही नवीन?
ही दहा सत्तावन्न.
दहा सप्टेंबर. किती तारखेला लागवड होत्या?
ही महिनाभर पूर्ण, म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी.
म्हणजे ऑगस्टमधले. ठीक आहे, चालेल. कसं काय लागवड, कसं काय तिला?
लागवड सांग.
माल निघतोय का बऱ्यापैकी? ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
बोलो बोलो.
बोला, आजची काय मंडी चालू आहे? बोला शेठ.
आजची चालू आहे पाचशे साडेपाचशे
पाचशे साडेपाचशे.
मुस्कुरा मुस्कुरा का बोल.
सव्वा सहाशे.
ऐसे नहीं. हाँ.
ठीक आहे ठीक आहे, चलेगा. पाच साडेपाच सहापर्यंत चालू आहे. काका, काय भाव मागितला आज आपला दादा?
सव्वा पाचशे.
सव्वा पाचशे रुपये. कुठला माल आहे? जांभुडक्याचा. ठीक आहे. नवीन चालू आहे का?
हा, झाली चार पाच.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
योग्य पण.
योगी. ग्राफ्टिंग आहे का? ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
पाचशे पर्यंत मागून राहिले.
पाचशे रुपयेपर्यंत. ठीक आहे. लोकललाच ना? दिला नाही का अजून?
नाही,
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशे साडेपाचशे तरी झालं पाहिजे.
माऊली, आज काय रेंज चालू आहे?
साडेपाचपर्यंत. साडेपाचपर्यंत दिसते.
साडेपाच.
हा, आत्ता शेतकरी सांगू राहिले, बघू अजून आत्ता चालू केलं होईल.
बर बर.
चालेल.
व्हिडिओ आता चालू केला का?
हा, इतक्यात. काय भाव मागितलं दादा आज?
पाचशेच मागितलं.
पाचशे रुपयेपर्यंत. ठीक. काय वाटतं आजची सरासरी मंडी परिस्थिती काय?
साडेसहाशे.
साडे साडेसहाशेपर्यंत मागितला का आपला?
सहाशे. सहाशे.
ठीक आहे, सहाशेपर्यंत मागितलं. गुवाहाटीला का लोकललाच? कुठला माल आहे आपला?
खडक होणार.
खडकोजर. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
दहा सत्तर.
दहा सत्तावन्न. बोला ना, बोला ना.
अठरा.
भाव सांगा त्यांना, काय द्यायचं तुम्हाला.
पाचशे एक रुपये खाली करी, एक रुपया कमी नाही.
पाचशे एक रुपये. ठीक. काय भाव मागितलं दादा मीडियमला आज?
साडेतीनशे रुपये मागू.
साडेतीनशेपर्यंत. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली?
साडेचारशे पर्यंत.
साडेचारपर्यंत. मागचा काय भाव दिला थोडा?
मागचा चारशे तीस रुपये काल दिला.
गाव कोणतं आपलं?
ओजी.
ओजी. ठीक आहे, धन्यवाद.
घ्यायची.
शेठ नमस्कार. काय भाव मागितलं दादा आज?
सुबह सुबह लाएंगे दादा, मैं तो मार्केट में आ गया अभी, मैं फोन पे पैसे.
काय मागितलं?
अरे ये ना, युट्यूब मध्ये ये ना.
चार सव्वा चार पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे?
नहीं तो मैं क्या बोला था, चीचा जितना है ना उतना उठा लो, सुबह नौ दस बजे.
पाच रुपये पर्यंत. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं? मानोरी. शाहूला काय भाव मागितलं दादा?
साडेचार, साडेचारचं बरं.
साडेचार पर्यंत मागितलं. आणि मीडियमला?
मीडियम मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही. कुठलं कुठला माल आहे आपला?
चिखल आंबा आहे ना.
ठीक आहे. आवरत आले प्लॉट?
हा, बऱ्यापैकी.
ठीक आहे, चालेल चालेल. मागितलं काका आज? काय मागितला?
पाचशे एकावन्न.
हां, पाचशे एकावन्न पर्यंत.
पाचशे एकावन्न.
लोकललाच ना? दिला नाही का अजून? दिला नाही.
नाही दिला, नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे?
सहाशे पर्यंत.
सहाशे पर्यंत. गाव कोणतं आपलं?
वणी
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
एक महिना.
एक महिना. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काय चालू आहे शेट? काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आता सरासरी?
आज मंडी पाचशे साडेपाचशे.
पाच साडेपाच हायस्ट का? ठीक आहे, चालेल चालेल. काका कुठला माल आहे आपला? उमराळ्याचा. ग्राफ्टिंग आहे का? काय भाव मागितला आज? सहाशे पर्यंत. दिला नाही का अजून? लोकलला का गुवाहाटीला?
पुढे चालेल.
सगळीकडे. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितला काका मीडियमला आज?
इतक्यातच आलो.
इतक्यात जस्ट. कुठला माल आहे आपला?
शंभर.
कोशिंब्याचा. ठीक. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे पर्यंत.
साडेपाच पर्यंत. व्हरायटी कोणती?
जी अरे मग.
आर्यमान. ठीक आहे, चालेल चालेल. किती तारखेला लागवड आहे या?
दहा हजार.
दहा ऑगस्ट. ओके, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास सरासरीची मंडी परिस्थिती बघता दोन लाईनची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि बाजारभाव आजचा हायेस्ट आपल्याला साडेपाच पर्यंत बघायला मिळाला. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती. का?
हा, पाच पाचशे.
काय रेट दिला? पाचशे एक रुपये. ठीक. कुठला माल दादा?
उमराळे.
उमराळे. ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग आहे.
योगी.
योगी पस्तीस.
ओके, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी रुपये.
हा, नाही अजून.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
साडेसहा रुपये.
साडेसहा पर्यंत. व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग.
हा, नाही चालते.
उमराळे. जालखेड. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं काका आज?
काय भाव मागितला?
पाचशे रुपये मागितला.
पाचशे रुपयापर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
हम्म नाही अजून.
जालखेडचाच माल आहे का?
नाही, उमराळ्याचा.
उमराळ्याचा आहे का?
हो.
ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयेपर्यंत जायला. प्लॉट आवरत आले का आता, का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
म्हणजे अं, दुरी दुऱ्या आता चालू होती म्हणजे दुरी पहिला प्लॉट आता अं, शेवट आहे.
म्हणजे त्याच प्लॉटच्या दुऱ्या? हां, तो किती तारखेची लागवड आहे त्या?
आता दुऱ्या अजून आठ पंधरा दिवसात. तर दहा ऑगस्ट.
दहा ऑगस्टच्या त्याच्या दुऱ्या चालू होतील.
हो.
ठीक आहे. दुरीला माल कसं काय?
चांगलं आहे.
आणि आता नंतरच्या काही लागवड आहे चालू लेटमधल्या?
नाही नाही. नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं पर क्वालिटी मित्रांनो? काय भाव काय मागितला काका?
हं?
काय माग मागितला आज भाव?
साडेपाचशे रुपये नाही, त्याचा पाचशे एकाहत्तर रुपये लावले. आणि याचे साडेपाचशे.
याचे साडेपाचशे लावले, याचं पाचशे एकाहत्तर रुपये. ठीक आहे. नवीन चालू आहे का? व्हरायटी कोणती?
मागातलं कमी बघ, पंधरा सतरा आहे.
पंधरा सतरा. मागितले कमी.
कमी मागत नाही, पण आहे सहाशे साडेसहाशे.
ठीक आहे, चालेल चला. सहाशे साडेसहाशेची अपेक्षा आपली. गाव कोणतं आपलं? आणि मीडियमला काय मागितलं? मीडियमला हेच का?
मीडियम नाही ना आमच्याकडे.
साडेचार नाही साडेपाच.
साडेपाच.
ओके, चालेल चला. काय भाव मागितलं काका?
साडेचारशे रुपये मग.
साडेचारपर्यंत. दोन्ही पण का?
नाही, पाचशे.
हा पाचशेने मागितला, हा साडेचारशे. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? काय अपेक्षा आपली? त्या रेटमध्ये त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. ठीक. गाव कोणतं आपलं? कोशिंबीर. रेट सांगा ना त्यांना, रेट सांगा ना. किती?
साडेचारशे रुपये फायनल. साडेतीनशे लावत्या.
कुठला माल आहे काका? लखमापूरचा. ठीक. आवरत आले प्लॉट का बऱ्यापैकी चालू आहे अजून?
नाही, चालू आहे अजून.
ठीक आहे. व्हरायटी कोणती होती?
व्हरायटी आर्यमान.
अरे मग ठीक, चालेल. हो, काय भाव मागितलं दादा आज?
साडेतीनशे, तीनशे एकतीस.
साडेतीनशे पासून तीनशे एकतीस.
तीनशे एकतीस पर्यंत मागे, तीनशे पासून.
तीनशे पासून तीनशे एकतीस पर्यंत. दिला नाही का माझं?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आहे सत्तर ऐंशी रुपये लावा.
तीनशे ऐंशी पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
धोरण.
आवरत आले प्लॉट?
हा, शेवट.
कुठला माल आहे काका?
घरचे.
वडाळी भोई. काय भाव मागितला आज? चारशे एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न. ठीक आहे. हा हा पाचशे एक्कावन्न, हा चा चारशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे. दिला का नाही माझा? हायच.
अजून चालू आहे.
ठीक आहे, चालेल.
ए जातो बरे.
वाढवान काय तरी आपल्या घरचा आहे.
बोनीची गाडी घरचे खडे म्हणून तुला सांगू राहिलो इमानदारी. हे बघ.
काय लाव ना.
अरे परत येऊन तिथे खडखड घालायची बोनीची गाडीला यार.
काय ते खडक माल चांगला आहे ना, मग नवाच माल आहे ते का काय कोणचे दहा सत्तावन्न.
व्हरायटी कोणती काका ही? ही मोठी दहा सत्तावन्न. किती तारखेची लागवड आहे? पंधरा सत्तावन्न, दहा सत्तावन्न,
हा, पंधरा पंधरा तारखेची मागचं.
पंधरा सप्टेंबर.
हा.
ठीक. कोणती व्हरायटी?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. काय भाव मागितला आज?
पाचशे साडेपाचशे लावले.
पाच साडेपाच पर्यंत हायेस्ट मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
शेवट सहाशे.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे. किती पहिलाच कुठं आहे का?
दुसरा.
किती तारखेची लागवड या?
ही दोन महिने झाले आता.
म्हणजे सप्टेंबरचीच आहे जवळपास. ठीक आहे. कसं काय लागवडीला मालबिल कसं काय दिलं?
चांगलं आहे ना सेटिंग चांगलं.
बऱ्यापैकी चांगलं आहे. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
गाजरवाडी.
काय भाव मागितलं काका? काय मागितलं आज? पाचशे पाच साडेपाच पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे रुपये जायला पाहिजे.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे बा.
कॅरेटमध्ये नाही, असा गंजावर जरी खाली गेला तरी बस.
हा पण नाही नाही त्या रेटमध्ये बा, साडेपाच मध्ये. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
एक रुपये.
व्हरायटी पंधरा सतरा आहे का? योगी पस्तीस.
आणि तेवीस.
अरे मान. ठीक आहे, चालेल चालेल. काय मागितलं काका आज?
साडेचारशे.
साडेचारशे पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशे सव्वा पाचशे.
पाच सव्वा पाच पर्यंत. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
आणि दोन महिने.
अजून दोन महिने फुल चालतील. ठीक.
पाऊस आता पावसानं थोडी घाण झाली, नाही तर मस्त आहे.
हां, पावसाने आत्ताच्या काही पावसाने न्यूज का नाही?
हा, मग आता क्रॅक, हो, क्रॅकिंग.
क्रॅकिंग. ठीक आहे. जास्त प्रमाणात आहे का कमी क्रॅकिंग?
नाही, कमी कमी.
कमी. पाऊस थोडा एक दिवसात झाला म्हणून. ठीक. गाव कोणतं आपलं?
रामशेज अशोक.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास पाच पाचला दहा मिनिटं कमी आणि मंडीची परिस्थिती बघता, आज मंडीची परिस्थिती बघता मित्र मित्रांनो जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. आज आवक पण बऱ्यापैकी आणि बाजारभाव चालू आहे पाच साडेपाच पर्यंत आताचे स्टार्टिंग आहे मित्रांनो. नंतर संध्याकाळी बघू आपण सहा साडेसहा सात वाजेपर्यंत काय बाजारभाव चालतो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. बाजारभाव सुपर क्वालिटीला साडेपाच पर्यंत आहे आणि जे लोकल माल आहे जवळपास ते चालू आहे पाच रुपये साडेचार रुपये अशा प्रकारे. आणि त्याच्यापेक्षा जे मीडियम माल आहे साडेतीन रुपयापासून मागताय, तीनशे रुपयापासून मागताय मित्रांनो. अशा प्रकारे आजची बाजारभाव परिस्थिती आहे. धन्यवाद.